महाराष्ट्रातील तमाम मतदार बंधू आणि भगिनीनो, येत्या 20 तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या राज्यघटनेच्या माध्यमातून दिलेल्या अमूल्य अधिकारापैकी एक अधिकार, मताचा अधिकार, याचा आपण उपयोग करून महाराष्ट्र विधानसभेसाठी आपल्या विधानसभा क्षेत्रातील आमदार निवडणार आहात. अशा ऐतिहासिक प्रसंगी मी आपल्याशी दोन शब्द शेअर करतोय. या निवडणुकीमध्ये कोण संघवादी, कोण जातीयवादी, कोण घराणेशाहीचा ठेकेदार, या सगळ्या बाबी स्पष्ट आहेत. सत्तेसाठी कोण काय करतोय, छत्रपती शिवरायाच्या पुतळ्याच्या भ्रष्टाचारापासून ते अगदी मतदारांना लाचलुचपत देण्यासाठी करोडो रुपये धन्नाशेठ उद्योगपती यांच्या माध्यमातून वापरात आणणारे धन्नाशेठचे राजकीय पक्ष एका बाजूला असताना आपल्या बहुजन रिपब्लिकन सोशालिस्ट पार्टी सारख्या तळागाळातील माणसाचं प्रतिनिधित्व करणाऱ्या छत्रपती शिवराय फुले शाहू आंबेडकरी विचाराचं, संघर्षाचं, मानसन्मानाचं, अस्मितेचं, अस्तित्वाचं आणि विकासाचं राजकारण करणाऱ्या BRSP आरक्षणवादी आघाडीचे उमेदवार महाराष्ट्र बहुतेक ठिकाणी उभे आहेत. येत्या 20 तारखेला जेव्हा आपण आपल्या अमूल्य मताचा उपयोग करणार आहात तेव्हा सध्या महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जातीचं उपवर्गीकरण, ओबीसींच्या जनगणनेला विरोध, मुस्लिमांच्या शैक्षणिक आणि नोकऱ्यातील आरक्षणाला विरोध, आदिवासींचं डिलिस्टिंग, पेसा कायद्याची हत्या अशा अनेकविध बाबी बहुजन समाजाच्या वर्षानुवर्ष प्रलंबित आहेत. भीमा कोरेगावच्या दंगलीतील निरपराध दलित तरुणावरचे खटले, केसेस आजपर्यंत कुठल्याही सरकारनं काढले नाही. बार्टीचा सत्यानाश केला. सामाजिक न्याय विभागाचा निधी तीर्थस्थळासाठी वापरला, विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देण्यासाठी नाही. किती बाबी सांगाव्या, अनगिनत. तरी देखील आपले काही बंधू दगडापेक्षा वीट मऊ म्हणून काँग्रेस प्रणित राजकीय पक्षाच्या समीकरणाचं समर्थन करतात, तर काही बंधू संघ परिवार भाजपासारख्या जातीयवादी आणि फॅसिस्ट शक्तींना मदत करतात. पण या सगळ्या गोंधळामध्ये, चिंतेच्या वातावरणामध्ये छत्रपती शिवराय फुले शाहू आंबेडकरवादी, रिपब्लिकन बहुजनवादी, परिवर्तनवादी राजकारणाचं काय?
ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सत्तेच्या चाव्या ह्या आपल्या हातात असल्या पाहिजेत हे वारंवार ठणकावून सांगितलं, आदरणीय कांशीरामजींनी ते सिद्ध करून दिलं, तरी देखील महाराष्ट्रातील सुज्ञ फुले शाहू आंबेडकरी चळवळीचा नागरिक मतदार हा अजूनही स्वतःच्या स्वयंशक्तीवर विश्वास ठेवायला तयार नाही. असं असताना सुद्धा बहुजन रिपब्लिकन सोशालिस्ट पार्टीनं, आरक्षणवादी आघाडीनं महाराष्ट्रात अनेक उमेदवारांना निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवलेलं आहे. कुणाची निवडणूक निशाणी ही सिटी आहे, कुणाची ट्रम्पेट आहे, कुणाची आणखीन काय आहे. अशा सर्व BRSP आरक्षणवादी आघाडीच्या सर्व उमेदवारांना येत्या 20 तारखेला आपलं अमूल्य मत आपण देऊन त्यांना प्रचंड मताने विजयी करावं असं नम्र आवाहन मी आज विदर्भात प्रचाराचे साठी गावोगावी खेडोपाडी जात असताना आपल्यासाठी हे नम्र आवाहन करत आहे. आपण याचा गांभीर्यपूर्वक विचार करून येत्या 20 तारखेला मतदानाचे शस्त्र वापर करावे असे माझे नम्र आवाहन आहे.